नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील बाळासाहेब जंगटे यांचे निधन, परिसरात हळहळ. बोरगाव येथील प्रगतशील शेतकरी बाळासाहेब अण्णासाहेब जंगटे यांचे मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी वयाच्या 70व्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात 3 मुले, 2 मुली, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. सामाजिक कार्यकर्ते भरत जंगटे व निपाणी येथील हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक नगरसेवक शरद जंगटे यांचे ते वडील होत. बोरगाव येथील एक प्रगतशील शेतकरी, कष्टाळू व्यक्तिमत्व, व्यावसायिक म्हणून कैलासवासी बाळासाहेब जंगटे परिचित होते. त्यांच्या अचानक निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. या जंगटे परिवाराचे निपाणी मतदारसंघाचे आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी प्रत्यक्ष भेटून सांत्वन केले. त्याचबरोबर हलसिद्धनाथ साखर कारखाना chairman MP Patil, vice chairman Pawan Patil, संचालक आप्पासाहेब जोल्ले, रामगोंडा पाटील, समित सासने, श्रीकांत बन्ने यांच्यासह अन्य संचालकांसह विविध संघ संस्थांचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते यांनी भेटून व फोनद्वारे या जंगटे कुटुंबियांचे सांत्वन केले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.